प्रभू श्रीरामचंद्र यांच्याविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टी कार्यालय इथं राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं आहे.
दिनांक बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले. या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजपाकडून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मला सांगा आबा, काय निषेध केलेला तुम्ही आज जितेंद्र आव्हाडांचा?
हे बघा, या जगातील सर्व हिंदूंचं दैवत प्रभू रामचंद्राच्या बाबतीत जो काही जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय चुकीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं, त्या वक्तव्याचा निषेध संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. जितेंद्र आव्हाड याचं डोकं पागल झालेलं आहे की बा प्रभू रामचंद्राच्या बाबतीत संपूर्ण जगामध्ये एक जल्लोष उत्सव साजरा होणार आहे. बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. जितेंद्र आव्हाड यांना असं वाटलं की एवढा मोठा जगामध्ये देशामध्ये मोठा राष्ट्रीय सण साजरा होत आहे आणि संपूर्ण हिंदूंचं लक्ष एका ठिकाणी वकट एकवटल्यामुळं या जितेंद्र आव्हाडांनी माथेफिरूसारखं वक्तव्य त्या ठिकाणी केलं आणि संपूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधण्याचं काम केलेलं आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात, MAHARASHTRA त आणि या जालना जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर सर्व पदाधिकाऱ्यांनी येऊन आज जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा त्या ठिकाणी जाळला. अनेक महिलांनी महिला मोर्चाच्या वतीनं त्यांना चपलांना मार त्या ठिकाणी दिलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांना सांगा की तुमचं डोकं ठिकाणावर ठेवा. प्रभू रामचंद्राच्या बाबतीत आजपर्यंत कोणीही असं चुकीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही. त्यांनी अजून एकदा पुन्हा त्या ठिकाणी बसून अभ्यास केला पाहिजे आणि नंतर वक्तव्य केलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा जो काही बावीस जानेवारीचा मोठा कार्यक्रम आपल्या देशामध्ये साजरा होत आहे, संपूर्ण हिंदू एका बाजूला वळालेले आहे आणि म्हणून त्यांना असं वाटलं की कुठंतरी या मोठ्या इव्हेंटला छेद देण्याचं काम त्या जितेंद्र आव्हाड यांनी ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा निषेध करतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.